नाशिक आडगाव पोलीस ठाणे हद्दीत ऑगस्टमध्ये निमसे विरुद्ध धोत्रे टोळीत झालेल्या वादातून राहुल धोत्रे याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यात त्याचा मृत्यू झाला होता. या खुनाच्या गुन्ह्यात मागील चार महिन्यांपासून फरार असलेला मुख्य संशयित आरोपी मारेकरी सचिन दहिया उर्फ गोलू, वय चोवीस वर्ष, राहणार निमुवा, सतना, मध्य प्रदेश हा फरार झाला होता. गुंडाविरोधी पथकानं त्याच्या गावात धडक देत तीन दिवस मुक्काम ठोकून एका नातेवाईकाच्या अंत्यविधीसाठी तो आला असता वेषांतर करत शिताफीनं सिने स्टाईल त्याला जाळ्यात घेतलाय. बावीस ऑगस्ट रोजी झालेल्या वादातून नांदूर नाका नांदूरगाव परिसरात निमसे टोळीनं आकाश धोत्रे, त्याचा भाऊ राहुल धोत्रे यांच्यावर हल्ला चढवला होता. या हल्ल्यात राहुलच्या पोटात वर्मी घाव लागल्यानं त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या गुन्ह्यात भाजपचे माजी नगरसेवक संशयित उद्धव बाबा निमसे यांच्यासह पाच ते सहा संशयितांच्या टोळीला पोलिसांनी यापूर्वीच अटक केली आहे. हा गुन्हा घडल्यापासून सचिन हा फरार झाला होता. या गुन्ह्यात तो पोलिसांना हवा होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी त्या शोधण्याचा टास्क गुंडाविरोधी पथकाला सोपवला होता. सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे यांनी माहिती काढली असता त्यांना सचिन हा मध्य प्रदेशला असल्याची खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी पथक सज्ज करत सतना गाठलं. बुधवारी पाच तारखेला नागोद पोलीस ठाण्याच्या हद्दीत माहिती काढत असताना गिंजारा गावात मार्बल फिटिंगचं काम करून तो नातेवाईकांकडे राहण्यासाठी गेल्याचं समजलं. पथकानं रात्री त्या गावात जाऊन वेषांतर करत सापळा रचला. अंत्यसंस्कारावेळी सचिनचा सहभाग स्मशानभूमीत एका व्यक्तीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार सुरू असताना पोलिसांचं पथक गावकऱ्यांच्या वेशात त्या ठिकाणी उपस्थित राहिलं. तिथं त्यांनी संशयित सचिन यास ओळखून अंत्यविधी आटोपल्यानंतर शिताफीनं त्याला बाजूला घेतलं. यावेळी पोलीस असल्याची त्याला कुणकुण लागताच तो मळ्याकडे पळू लागला. पथकानं त्याचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतलंय.
बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा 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 बालेकिल्ला.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.